Rupaswi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्याला कांद्याच्या पातीची भाजी करून दाखवणार आहे. कांद्याच्या पातीची भाजी करण्यासाठी एक जुडी कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. कांद्याच्या पातीची भाजी बनवण्यासाठी मी पाव कप शेंगदाणे भाजून घेणार आहे. शेंगदाणे खरपूस भाजलेले आहेत. मिक्सर जारमध्ये एक टेबलस्पून धने, अर्धा टीस्पून जिरे, सहा लसूण पाकळ्या, पाव कप भाजलेले शेंगदाणे, थोडीशी कोथिंबीर, पाणी न घालता वाटण करून घ्यायचे आहे. कांदा पातीची भाजी बनवण्यासाठी पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल घेतलेले आहे. पाच चिरलेल्या मिरच्या घालणार आहे. मिरच्या तेलात परतून घेतल्यावर एक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा तेलात परतून झालेला आहे. चिमूटभर हिंग पावडर, पाव चमचा हळद पावडर घालणार आहे. मसाल्याचे वाटण घालून परतून घेणार आहे. अर्धा तास भिजत ठेवलेली दोन टेबलस्पून तूर डाळ घालणार आहे. चिरलेली कांद्याची पात घालून परतून घेणार आहे. दोन मिनटं वाफेवर शिजवणार आहे.
अर्धा ग्लास गरम पाणी घालणार आहे. मिक्सरमधील वाटणाचे पाणी घालणार आहे. एक टीस्पून गरम मसाला पावडर घालणार आहे. चवीनुसार मीठ घालणार आहे. कांदा पातीची भाजी तयार झालेली आहे.